नमस्कार मित्रांनो, जय जोहार, जय आदिवासी. आज आमच्या हॉटलात आणलेला आहे डुकराचा भाजी. ना माना हो बनवाय वारेल, यांना काय बनवता येते तर आलू नांगा तर फारच मोठा मन कान दिस असा डुकराचा ना करायचा मन काय ना ये फ्रीजात ठेवेल तर ओढा बरफ होतेल असा काय दगड असा. तर जतीन सांग कसा होते सांग कुकरमध्ये ठेव आपले सांग मस्त सांग बॉईल सांग करू. म्या ठेवला ना आता म्या पेटवला गॅस ना आता ठेवी तर म्या गॅसवर ना म्या उचलला टोप ना ठेवला म्या गॅसवर ना म्या केला गॅस फास ना यो जतीन सुदेश जान सुदेश कोचकी सुदेश कोचकी सुदेश कोचकी मी करी का त्या शिजेल असा ना आम्ही लागलो मयाशी कांदा कापाया. तर मया कांदा कापता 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 लड मी करी का लडस मे के तर सांग कांदा सांग एवढा झोंबत सांग काय सांग करशील मग लढाई सांग लागत तर काय ना आम्ही लागलो बारीक बारीक पीस कराया डुकराचं बॉईल होतेल ते आम्ही केलं बारीक बारीक पीस ना आता मग मस्त भाजी बनवून अशी तुम्ही हो नांगजास आम्ही कशी भाजी बनवते. टाकली पहिली लसूण ना मग टाकल्या मिरच्या ना मग टाकला त्याच्यानंतर कांदा, कांदा टाकला ना उरेल टांबोटा ते आता टांबोटा लास्टला टाकला. अशीच मस्त भाजी बनवा, कोणाला बनवायची हवी ना तर माना सांगजास ना. असाच आपला व्हिडिओ आवडावा ना तर आपल्या व्हिडिओला फॉलो ना शेअर करजास ना. या टाकला अख्खा मसाला मिक्स करेल तो घाटवला म्या ना. अशीच आपली एवढी भारी आता गिरवी तयार झाली. अशी तुम्हाला तर खायाशी पावत हवी काय ना. आता टाकला डुकराचा भाजी, डुकराचा भाजी टाकला ना घाटवला ना आता ठेवला ढाकण ना. परत म्या ढाकण काढला ना लागलो घाटवलाय घे घाटोल घे घाटोल केला ना. मी आता पाणी होती जरा के आपली गिरवी जाडी होया तई ओतला म्या पाणी मस्तपैकी ना ठेवला म्या आता ढाकण लावून ना. ढाकण लावला ना आम्ही हो लागलो टाइमपास कराय. आता मग काय करू शिजत शिजत मग टाइमपास मन करू असा मी हो लागलो यांना कहाण्या नात्या सांगाया मस्तपैकी ना. पोरं हो बसून ना फोन नांगा ना एवढा हस. हे आमचा हॉटेल ना नांगा आमच्या हॉटेल हे डुकराची भाजीची वाट पाय शिजली का नाही तर मन झाले असा मन दे आता तुम्हाला मन काढून ना. म्या उचलला टोप ना आता दे मन काढून ना आणला ना आता दिली म्या ताटात काढून ना. ते होडे कवाशी वाट पाहते का डुकराचा भाजी शिजत काय रे लवकर मन दिशी आता जमत्याम शिजला ना. हे आमचा हॉटेल अपना ढाबा Barahanpur चिंचपाड़ा. तुम्हाला पण असाच खायचा हवा ना तर आमच्या हॉटेलमध्ये जास नाही Barahanpur रोड या आमच्या हॉटेलाचे रस्त्याचे साईडलाच हॉटेल आहे. असाच आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर आपल्या व्हिडिओला फॉलो शेअर करा.